नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमची पदयात्रा निघणार आहे धनगर आळी रोहा रायगड ते आई एकविरा तीर्थक्षेत्र कार्ला. सगळे आलेले आहेत. ही सगळी गँग भुवनेश्वरची आहे. ही आता सगळी धनगराळीमध्ये चाललेली आहे, जिथून आपली पालखी जाणार आहे तिथं सगळे निघालेले आहेत.
झाला कालो.
तिथं आलेलो आहे, सगळे निघून ऑलरेडी तयार आहे. तिथं टेम्पोमध्ये आता बॅगा ठेवत आहोत आमच्या. इकडे आमच्या गाड्या आहेत.
Investments in secure.
I D दिलेला आहे. एकवीर आईची मानाची ओटी तिथं भरलेली आहे वरती.
व्हिडिओ शूटिंग वाला आलाय.
येड्या आलेली आहे आता आमची. आता लवकरच निघू इथून. हॅलो, चला पालखी निघालेलं आहे. अर्धे पुढं पण गेले लगेच. आम्ही अजून आता जाऊ बघूया. नाही येतात बाकीचे चालत. सगळे चालतायत पण काळोख असल्यामुळे कोण दिसत नाही आहेत. नाही नाही, सकाळचे ठीक सहा वाजलेले आहेत पण अजून उजेड काय झालाय नाही, त्याच्यामुळे कोण दिसत नाही. नंतर सकाळ झालं तुम्हाला दाखवतो सगळे कोण कुठं कसं चालतंय ते. सगळे चालतंय. ब्लॉग नाही रे, ब्लॉग.
पेट्रोल भरा गाडीमध्ये प्रत्येकाने.
उजाडलेला आहे आता. अजून आत्ताशी जस्ट रोहाच्या बाहेर आलेलो आहे. आता पळमला पोचू.
एक वायफाय घ्यायलाच पाहिजे होतं चालताना पोरांना.
नजारा सकाळ होते. ज्या सणाची आम्ही वाट बघत असतो वर्षभर, तो स्वर्ग सुखाचा प्रवास हा चालू झालेला आहे. आजचा पहिला दिवस आहे पदयात्रेचा आमचा. तर तुम्ही नक्की बघा पुढे आम्ही किती मजा करतो ते. बाकी अर्धे मागे आहेत, बाकीचे पुढे गेलेत. सगळे जो तो ज्याच्या ज्याच्या धुंदीत चालत असतो. सगळे एकत्र आल्यावर सगळे दाखवू.
आता हे सध्या दोघं जण नवीन आहेत, दादू आणि हा सिद्धू. आकाश रोजचाच आहे माझा मित्र. मेढ्याला पोचलो आहे. इथं आमच्या पाण्याची गाडी आहे, पाण्याची सोय चालताना ह्याच्यामध्ये पाणी आहे, गार साधा पाहिजे तसा, थंडा बिंडा सर्व.
थंडा फक्त
नाही थंड साधा गरम सगळ्या प्रकारचं पाणी असतं.
झेंडा बघ किती आहे, एक झेंडा नाही पाठी घ्यायला लागेल एक सोबत.
सगळे थांबलेले तिथं पाणी पिण्यासाठी.
चमचमतय नाही माझी गालान हसतय देऊल चमचमतय नाही माझी चमचमतय नाही माझी गालान हसतय देऊल चमचमतय नाही माझी.
आता पटरीवरनं चालत जायचं बोगद्यामधून. मयूर शांत शांत आहेस हा? आता सगळे सोबत चाललेले आहेत. नवीन जनरेशन जाम आहे यावेळी बहुतेक, नवीन नवीन पोरं. वंदे भारत, वंदे भारत आलेली आहे एकशे वीसच्या स्पीडनी.
गाडी घेऊन त्याच्यातच धुरल्यातच.
समोर बोगदा आलेला आहे. आता हा बोगदा क्रॉस करायचा आहे आम्हाला. नवीन गॉगल घेतलेला आहे. बाहेर सगळ्यांचा फोटोशूट चाललाय. हे आमचे अध्यक्ष. चला एकरीला जायचे, चला ये
ते नाही रे,
हे चला लवकर ये, फक्त फोटोशूट.
तुम्ही गेल्याशिवाय जाऊ शकत नाही, तुम्ही गेल्याशिवाय जाऊ शकत नाही आम्ही.
बोगद्यामध्ये प्रवेश करतोय आम्ही बोगद्यातनं चालायला. फोटो काढून झालेला आहे यांचा. हो आये हॅलो, बोगदा संपत आलेला आहे, तरी अजून अर्धे पाठीमागं चालतेत. आम्ही बोगदा क्रॉस केला आणि ट्रेन आलेली आहे नेमके. एक हा आमच्यासोबत नेहमी चालत असतो, पण यावर्षी तो सेवक म्हणून आलेला आहे आमच्यासोबत.
पाणी पाणी बॉटल, पाणी
पाण्याचे बॉटल सगळ्यांना पुरवत आहे. आता काय सांगाल तुम्ही, यावर्षी चालत नाही आहेत?
पाय पाय वगैरे कसे तुमचे दुखतात का नाही?
नाही, पाय नाही आमच्या दुखत.
त्या संकेत काय संकेतचे पाय दुखतात का नाही?
त्याला घे गाडीवर बसायला.
येईल येईल येईल.
सॅगी बाय, हा रोहन,
ए या, कोण द्यायचं कोण द्यायचं संकेतला दे, बाहेर येतो.
हा कुठे शंभर टक्के. चला रे, बोगदा क्रॉस करून आलेलो आहे, आता चाललेलो आहे पुढच्या प्रवासाला.
नाश्ता करायला.
नाश्ता अजून जाम लांब आहे. आमची गाडी आहे वाकणच्या ब्रिज जवळ आलेलो आहे आता. वाकणपासून थोड्याच अंतरावर आता नाश्ता आहे. ते सगळे नाश्ता करायला बसले, नाश्त्याच्या इथं पोचलेलो आहे. अर्धे आमचे पुढे होते ते नाश्ता करायला बसलेले आहेत. नाश्ता इथं लावलेले आहे, अर्धे नाश्ता करायला बसले. ही लाईन आहे, मी पण नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. पॉवरफुल
संकेत दाखव, संकेत.
नाश्ता करायला बसलेलो आहे. या नाश्ता करायला मिसळ पाव, शिरा सगळं आहे. सगळे मस्त नाश्ता करतायत.
अरे जा लवकर. हा ही आणि बाटली आणि इकडं स्वयंसेवक या.
आलेलं आहे, आता पुढच्या प्रवासाला चाललेले आहेत. उन्हाचा वाढता प्रभाव असल्यामुळे फुल सेफ्टी, सगळ्यांनी अंपायरच्या टोप्या घातलेल्या आहेत, हॅट. हा आवड आहे त्याला एक चालत यायची.
बाबू बाबू बोल.
बाबू कितवीला आहेस तू?
सातवी.
बघ, सातवीला असून त्याला एकवीरा चालत यायची आवड आहे.
तुम्ही पाहू शकता या मुलाला, लहान मुलगा आहे पण तरी आवड आहे, देवाची आवड आहे.
तो काय बातमी बातम्यांना सांगतेस का काय?
मोका आहे मोका.
बोलू शक- बोलू शकत नाही. आणि हा बघा, हा सेवक.
पाणी पाणी.
पाणी. पालीला आलेलो आहे आता. दमलेच चालून चालून सगळे. एक सर्कस मधून आलेला आहे चालायला डायरेक्ट. दुपारच्या जेवणासाठी आलेलो आहे आता. जेवण इथं तयार होत आहे. सगळे आपले कर्मचारी. जेवण, डाळ आहे, भात आहे, शागी भाई भाषा. खाने में क्या है रे?
भाई शेव कुरमा है, सब है भाई. भाई शेव कुरमा है भाई.
जा. चला, सगळे दमलेले आहेत. हा, सर्व आराम करून उठलेत जरा जेवण्यासाठी. जेवण परत झोपायची सोय होईल. रोहन पाण्याची सोय करते. शागी भाई समाजसेवक, तेच म्हणजे समाजसेवकच आपले. पहिल्या दिवसाचं जेवण दुपारचं. सगळे ठार ठार झोपलेत. तिकडं सनस्क्रीन निघाले सगळे आमची. यांनी सनस्क्रीन हे बघा, सनस्क्रीन लावले का
ए जांभूल, ए याला दाखव.
पावडर मध्ये पाणी मिक्स करून लावलं हेवी.
जांभूल घरेला दाखव, जांभूल घरे.
कुठे सनस्क्रीनवर बोललो त्याने ना, त्याने हे लावलं आहे, पावडरी मध्ये पाणी मिक्स करून लावलाय.
हे गाईज.
अं, आंबोले गावामधून आता जेवून निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. आता थेट जांभूळपाडा येथे आमची वस्ती आहे, तिथे चाललेलो आहे आता. पोरं थोडे खुश आहेत, थोडे आराम करून निघाली, त्याच्यामुळे थोडा जोश आलाय परत अंगात. थोड्या वेळाने परत थांबतील.
ऊन जरा खूप जास्तच आहे. अर्धा पल्ला तर गाठलेला आहे, पण चालता चालता एक असा माणूस भेटलेला आहे ना पॉवरफुल. हा बघा बबल्या, माझा काका, पण तो दुसऱ्या पदयात्रामधून जातो रोट या गावातून, आणि आम्ही धनगाळीमधून जातो. पण तो मध्य रस्त्यात भेटलेला आहे. बबल्या, कसं वाटतंय पदयात्रेला?
एक नंबर, एक नंबर.
हा काय मग बिजागड्या बिजागड्या पाय बी दुखतेत काय?
स्वर्गसुखाचा प्रवास आहे हा. काय नाही, अजूनपर्यंत काय नाही होत आहे. ओके.
आणि याला भेटून तुला कसं वाटतंय? हा भेटला.
हा युरोपवरून आला आपल्याकडे, ओके मध्ये आहे.
हा एक मित्र भेटलेला आहे, तो जरा जास्तच तो जरा जास्तच दुखतोय त्याचे पाय वगैरे, तो जास्त चाललाय, जरा धावतोय तो, त्याला घाई आहे. बाकी रोडगावची पालखी
आलो आलो, चला.
चालून चालून दमलेलो आहे जरा उन्हात, म्हणून थोड्या विश्रांती घ्यायला बसलेलो आहे सगळे. झोळंबे गावची पालखी. फायनली पहिल्या दिवसाचा स्टे आलेला आहे वराड जांभूळपाडा इथे वस्तीला पोचलेलो आहे. तर असाच थोडा फ्रेश होण्यासाठी आलेलो आहे. पाय चालून चालून जाम दमलेले आहेत, तर पाय असे पाण्यात टाकून आम्ही रिलॅक्स करतो एकदम असे. रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. आजचा दिवस समाप्त झालेला आहे. तर जेवू आणि झोपू. ही आमची झोपाची सगळी सोय. चालून चालून पाय जाम दुखत आहेत, पायाला फोड पण आलेत, दाखवतो तुम्हाला फोड आलेले. ह्या पायाला फोड आलेला आहे इथं, आणि ह्या पण पायाला आलेला आहे. फर्स्ट टाइमच जरा दोन्ही पायाला फोड आलेत, तरी उद्याचा दिवस जायचा आहे, बघू आता. तर मग चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.